पहा, मी नारळ धुवून काढलं, पाण्यात टाकेलं धुवून काढायसाठी. ते हे पहा, त्याची खालची साल बी मी अशी चाकून काढली. तर चला, मी हे मिक्सरमध्ये टाकतो तुमच्या देखता. हे घरच्यासाठी चटणी बनवलेली, खायासाठी घरच्या, कारण आम्ही तिघं मायलेकच आहे घरात खाणारे. आज स्टॉलसाठी चटणी नाही आहे, ते घरच्यासाठी चटणी आहे. तर घरच्यासाठी चटणी कशी बनवतात ते सांगतो, स्टॉलसाठी चटणी कशी बनवतात ते बी सांगेन. तर चला, ह्याच्यात मी ना हिरव्या मिरच्या, अद्रक, लसूण टाकलं. आता त्याच्यात घटपणा यासाठी ह्या दाया, ज्या कोणी दालिया म्हणतं, कोणी दाळवं म्हणते, कोणी काय म्हणते, तर ह्या ज्या दाया आहे ह्या फुटाण्याच्या भुजेल दाया, ह्या फुटाण्याच्या दाया ह्या. आणि त्याच्यासोबत घेतली मी हे काजू. तर काजूने एवढी भारी चटणी लागते आपली नारळाची की तुम्हाला काय सांगू. तर चला, हे आपल्याला टाकणार. हे टाकून झालं की एक थेंबही पाणी टाकायचं नाही आणि हे वाटून घ्यायचं. तर लोक आपण आपल्या इडलीले पाहू की हे पहा, इडली बरोबर झाली. आता इडली काढतो आणि तुम्हाला काढताना दाखव. हे पहा, हे पहा, हे पहा, इडली कशी निघली गरम गरम. तर मी दाया, खोबरं, मिरच्या, लसण, अद्रक वाटलं. आता थोडंसं त्याच्यात पाणी टाकतो. हे पहा, आणि डबल आपण आपल्याला जाड वाटलं तर अजून हे बारीक वाटायचं. तर हे पहा, चटणी आपली मस्त वाटून तयार झाली. तर चला, मी तिले भांड्यात काढतो आणि तिले फोडणी देतो. तर कढई ठेवली, गॅस चालू केली, गॅस कमी, तेल टाकतो. त्याच्यासाठी हा कढीपत्ता धुवून घेतला. दुसरं काही टाकायचं नाही, घरच्या घरी बनवणं असलं तर साधं सोपं आणि एकदम टेस्टी अशी हे चटणी बनील. तर तेल आपलं चांगलं मस्त तपलं की त्याच्यात टाकणं आहे आपल्याला मोहरी. तर तेल तपलं तर हे कसं समजायचं, तेल तपलं की खालून वर हे तेल हलकं हलकं निघत जाते. तर हे पहा, तेल तपू राहिलं. गॅस कमी करायची. त्याच्यात सगळ्यात पहिले टाकायचं आपल्याला मोहरी. तर हे पहा, तेल तपलं की मोहरी अशी होते. मोहरी कच्ची असली म्हणजे आपला तडका फेल होऊन जाते. त्याच्यासाठी मोहरी प्रॉपर झाली पाहिजे तेलामध्ये, तळतळ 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 उडली पाहिजे. हे पहा, मोहरी तळतळ तळतळ होऊ राहिली. त्याच्यात टाकू आपण आपला हा कढीपत्ता. तर आपला मोहरी आणि कढीपत्ता चांगला झाला पाहिजे. जाऊ नाही द्यायची कढीपत्ता किंवा मोहरी, फक्त त्याला चांगलं होऊ द्यायचं. तर हे पहा, आपला मस्त झाला. आणि टाकून झालं की लगे हे आपल्याला असं याच्यावर झाकण ठेवायचं. तर इडल्याही मस्त झाल्या आहे पहा, टम इडल्या फुगल्या आपल्या मस्तपैकी. तर चला आता आपण मस्त गरम गरम नाश्ता करू हा. तर हे पहा, तर चला याच्यात जर तुम्हाला टाकणं असला तर थोडासा सांबार टाकू शकता. तर मी सांबार टाकतो आणि मग दाखवतो. आपली चटणी बनवून आहे एकदम प्रॉपर इडलीची चटणी. तर या तुम्ही नाश्ता करायला. इडलीची चटणी झाली, इडलीची चटणी झाली मस्तपैकी. आणि ह्या आपल्या इडल्या. तर या नाश्ता करायला पटापट. तर इडलीची चटणी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर बस आजचे दिवस एवढंच. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर लोक चटणी बनवा, इडली बनवा, खा आणि मज्जा करा.